माझा मितवा या मालिकेचा आजचा भाग खूपच कमाल धमाल असा आहे. ते कसं ते आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला समजणारच आहे. अर्णव आणि ईश्वरी पावसात भिजलेले असतात. अर्णव ईश्वरीकडे पाहून म्हणतो की मिस इंदोर, मला तुला काही सांगायचं आहे. पाऊस हा इतका सुंदर असतो हे तुला पाहून मला समजले आणि मी तुला आज सर्व काही सांगणार होतो, परंतु सांगू शकलो नाही, कारण मी सांगितलं आणि तू नकार दिला तर मला तुझी फ्रेंडशिपही कमवायची नव्हती. पुन्हा आता अर्णव ईश्वरीकडे येतो आणि डान्स करू लागतो. लावण्याने हायर केलेल्या व्यक्तीसुद्धा यांचे फुटेज घेत असतो, तोही यांचाही डान्स एन्जॉय करत असतो. तर ईश्वरी आणि लावण्या अगदी लहान मुलांसारखा डान्स करतायत हे पाहून तो व्यक्तीसुद्धा हसू लागतो. तर अर्णव पुन्हा ईश्वरीला जॉईन होतो आणि लहान मुलांसारखा निरागसपणे डान्स करतो. ईश्वरी त्याला पाहून म्हणते, the great A S R Satvik फॅशनचे C E O अक्षरशः लहान मुलांसारखं डान्स करतायत हे पाहून फ्रंट पेजला उद्या पेपरमध्ये बातमीच येईल असं म्हटल्यानंतर दोघंही असतात. आता पाऊस थांबलेला असतो. ईश्वरी म्हणते, सर पाऊस थांबलाय, आजूबाजूला पाहूयात कोणी आपल्याला मदतीला येते का. तेव्हा तो तोंडावरती बोट ठेवतो. ईश्वरी म्हणते, काय झालं सर? अर्णव म्हणतो, तुझी बडबड बडबड थांबली ना, मग आपण जाऊयात नक्कीच. असा हा या दोघांचा सीन आपल्याला पाहायला.